माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे यांच्या नागवाडीचे नाव नागेवाडी, सार्वजनिक बांधकाम विभागाचा आंधळा कारभार आणि लोकप्रतिनिधींना दिशादर्शक नावाचा विसर. समशेरपूर Yuva Dhyeya. ज्यांना स्वतःच्या वाडीचे नाव बदलता आले नाही त्यांनी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या बाता करू नये असा सर्वसामान्य जनतेतून आता सूर उमटत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे ज्या समशेरपूर गावातील रहिवासी आहेत, ते नागवाडी या वाडीचे नाव आहे. आजही ते तिथेच राहत आहेत. त्या वाडीचे रस्त्यावर दिशादर्शक फलक सार्वजनिक बांधकाम विभागाने लावले आहेत, ते चुकीचे आहेत. दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ दिसते पण स्वतःच्या डोळ्यातले मुसळ पण दिसत नाही, असा हा प्रकार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने जे दिशादर्शक फलक लावले आहेत त्यात नागवाडी नाव असायला पाहिजे होते, ते नागेवाडी असे दिशादर्शक फलकावर लिहिलेले आहे. याच्यातून त्यांना सत्तेच्या आणि ठेकेदारी कामाच्या व्यापातून दिशादर्शक फलकाकडे लक्ष गेले नाही का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र तालुक्यात कुठे कोण किती टक्केवारी घेत आहे याकडे मात्र त्यांची बारीक लक्ष आहे. जो गावाचा नाही तो कोणाचाच नाही अशी नागवाडी ग्रामस्थांची भावना आहे. किमान या निमित्ताने तो फलक बदलेल अशी अपेक्षा नागवाडी ग्रामस्थांना आहे.